जगप्रसिद्ध असणाऱ्या शिराळा नागपंचमी उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. नागाच्या प्रतिकात्मक मूर्तींच्या मिरवणुकीची मंडळांकडून जय्यत तयारी झाली आहे. शिराळा येथे गुरुवारी होणाऱ्या नागपंचमी उत्सवासाठी शिराळा नगरी सज्ज झाली आहे. नगरपंचायत, प्रशासन, पोलीस, वन खाते यांनी जय्यत तयारी केली आहे. आज बुधवारी गुरुवारपेठ मुख्य बाजारपेठेतून अंबामाता मंदिर शिराळा येथे पोलिसांनी संचलन केले. गावात साठ मंडळांनी प्रतिकात्मक नाग प्रतिमांची मिरवणूक काढण्यासाठी तयारी पूर्ण केली आहे. डॉल्बीला फाटा देऊन पारंपरिक वाद्य ठरवण्यात आली आहेत. अंबामाता मंदिर परिसरात पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. वन्यजीव कायद्याचे उल्लंघन होऊ नये, न्यायालयाच्या आदेशांचे पालन होते का हे पाहण्यासाठी एकशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी ठेवण्यात आले आहेत. उपवनसंरक्षक एक, विभागीय वन अधिकारी दोन, सहाय्यक वनसंरक्षक दहा, वनक्षेत्रपाल दहा, वनपाल पंचवीस, वनसंरक्षक साठ, वनमजूर पंच्याहत्तर, पोलीस पंधरा तसेच दहा गस्ती पथकेही नेमण्यात आली आहेत. सर्पदंशाच्या चारशे पन्नास लसी ठेवण्यात आल्या आहेत. मुख्य मार्गावर सी सी टी व्ही कॅमेरेही ठेवण्यात आले आहेत.
इथं जादा वाहतुकीसाठी पंचेचाळीस बसेसची सोय केलेली आहे. नाईक कॉलेज म येथून वीस बसेसद्वारे जादा वाहतूक करण्यात आली आहे. यंदा जरा थोडासा बदल केलेला आहे. साई मंगल कार्यालय इथून मांगले पॉईंट आणि कार्वे पॉईंट एकत्र केलेला आहे आणि त्या ठिकाणी दहा बसेसचे नियोजन केलेलं आहे. वाकुर्डे पॉईंट इथून पाच बसेसचं नियोजन केलेलं आहे आणि इस्लामपूर शिराळा पॉईंटसाठी आम्ही दहा बसेस जादा ठेवलेल्या आहेत. याप्रमाणे यंदा वाहतूक केली जाणार आहे. तसेच इतर आगारामार्फत सांगलीच्या दोन बसेस, मिरज आगाराच्या पाच बसेस, इस्लामपूर आगाराच्या पाच बसेस आणि तासगाव आगाराच्या तीन बसेस याद्वारे सुद्धा वाहतूक केली जाणार आहे.